व्हॉट्सॲप आणि फेसबुकवरील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, शिक्षक बंधू भगिनींना तसेच सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. वेगवेगळ्या जिल्ह्यात शिक्षक म्हणून नोकरी करणाऱ्याला पुढे मागे एका ठिकाणी बदली होईल या आशेने आयुष्याचा जोडीदार म्हणून शिक्षकच निवडलेल्या आणि आता बदली प्रक्रियेत अडकून एकमेकांच्या आठवणीने व्याकुळ होणाऱ्या, लेकरांची हेळसांड सोसणाऱ्या आणि शिक्षक जोडीदार निवडल्याचा पश्चाताप वाटणाऱ्या कर्मचाऱ्यांची व्यथा जोडप्याच्या भाषेत प्रशासन प्रमुख या नात्याने देवेंद्रजी अर्थात देवा यांच्याकडे मांडलेली आहे. या गीताचे गीतकार आहेत श्री विनोद गादेकर सर, मुक्काम पोस्ट कुसडंब, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. चाल तथा स्वर माझा स्वतःचा. आपण मला ओळखले असेलच. मी प्रवीण दौलतराव मोरे, शांताई एज्युकेशन सोसायटी संचलित माध्यमिक विद्यालय पिंपळनेर, जिल्हा धुळे येथे कार्यरत आहे. देवा तुझ्या झेडपी मध्ये रिक्त पद नाही, सांग कुठं बदली घेऊ कळनाच काही. देवा कुठं आणू तिला मला सांगना, नोकरीवाली बायको केली माझा रे गुन्हा. देवा लेकरांची हाक ऐक एकदा तरी, देवा लेकरांची हाक ऐक एकदा तरी, नवरा बायको आणे का शाळेवरी. हे आसपास पैसे खाती का दिलास वाव तू, साहेबापेक्षा कारकुनाला का दिलास भाव तू.
का कधी कुठे जियार विरले कायदे हरले, का कधी कुठे जियार विरले कायदे हरले, स्वप्न भेटीचे आज नव्याने खुडले, अर्थ सारे पेन्शन ते कोलमडले.
आसपास पैसे खाती का दिलास वाव तू, साहेबापेक्षा कारकुनाला का दिलास भाव तू. हे देवा लेकरांची हाक ऐक एकदा तरी, नवरा बायको आणे का शाळेवरी. का रे रोज तंटा या ह्या घरट्यामधी, शिकवायला तू गुरुजी नवते रे का कधी. गुरुजीचा तू जन्म घे, गाव जो सोडला जोडू दे.
का धीर सुटले स्वप्न मिटले लाच लागे. का धीर सुटले स्वप्न मिटले लाच लागे. शासनाला प्रश्न कसे ना पडले, हृदयांचे अंतर कसे ना कळले.
देवा लेकरांची हाक ऐक एकदा तरी, नवरा बायको आणे का शाळेवरी. हे आसपास पैसे खाती का दिलास वाव तू, साहेबापेक्षा कारकुनाला का दिलास भाव तू. देवा लेकरांची हाक ऐक एकदा तरी, नवरा बायको आणे का शाळेवरी. हे आसपास पैसे खाती का दिलास वाव तू, नवरा बायको आणे का शाळेवरी. हे देवा लेकरांची हाक ऐक एकदा तरी, नवरा बायको आणे का शाळेवरी. नवरा बायको आणे का शाळेवरी.